आज आम्ही बहुजन विकास अभियान या सामाजिक चळवळीच्या वतीने या ठिकाणी इब्राहिम मस्जिद समतानगर येथील जे आजूबाजूचे रस्ते नाले आहेत ते तात्काळ काम हाती घ्यायसाठी आज आज प्रचंड असे हल्लाबोल आंदोलन आम्ही करत आहोत. गेल्या वर्षी 2024ला आम्ही प्रचंड असे बोंबले आंदोलन केलं, मात्र बोंबलून सांगून हल्लाबोल करून देखील नगरपालिका जाग येत नसल्यामुळे आज आमचं आंदोलन आहे. आमची मागणी आहे, रामाला 14 वर्षाचा वनवास होता, मात्र समतानगरच्या रहीमला 30 वर्षाचा वनवास आहे. आजपर्यंत इथला रहीम आज वनवासातून बाहेर आला नाही. नगरपालिका आमची विनंती आहे, हे लोक कर भरतात, हे लोक टॅक्स भरतात, हे लोक महाराष्ट्राच्या बाहेर नाहीत, तुमच्या नगरपालिकेच्या बाहेर नाहीत, मग यांना नाही का नाही? इथले नाले रस्ते दुरुस्त का होत नाहीत? तुम्हाला Udgirला संपूर्ण पैसा घालायला पैसा आहे, या ठिकाणी तुम्हाला पैसा घालायचा का पैसा नाही? मग नगरपालिकेची दुपटी भूमिका त्यांनी दूर करावी म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने, सर्व नागरिकांच्या वतीने, समतानगर रहिवासीच्या वतीने, कारण ते रहिवासी कंटाळले आहेत. 30-30 वर्षाच्या महिला आहेत, 40-40 महिला आहेत, बुजुर्ग आहेत 60-60 वर्षाचे, गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये त्यांना पावसाळ्यात जावं लागत आहे. आता 10 ते 15 दिवसाला पावसाळा आहे. नगरपालिकेमध्ये विनंती आहे, तात्काळ नगरपालिकेचं काम नाही चालू केलं तर बहुजन विकास अभियान या हल्लाबोल आंदोलनानंतर प्रचंड असे कुलूप ठोको आंदोलन आम्ही हाती घेणार आहोत, सांगू इच्छितो. जय हिंद.